संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल पोलिसांच्या कडून रंगेल पार्टीचा पर्दाफाश. कागल तालुक्यातील एकोंडी येथील एका फार्म हाऊसवर कागल पोलिसांनी रात्री उशिरा छापा मारला. येथे चाललेल्या रंगेल पार्टीचा पोलिसांनी पर्दाफाश केला. पोलिसांनी चार महिलांसह आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये कागल, हुपरी, कोल्हापूर येथील महिलांचा समावेश आहे. कागल पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून सार्वजनिक ठिकाणी शांततेचा भंग करीत अश्लील गाण्याच्या तालावर बीभत्स नृत्य या ठिकाणी चालू होते. विनापरवाना मद्यपान चालू होते. पोलिसांनी छापा मारला त्यावेळी महिलांसह मद्यधुंदीत असलेल्या मंडळींची नशा भानावर आली. पोलिसांनी ताब्यात घेतल्यांची नावे अशी: विजय नरसिंह कुलकर्णी वय पन्नास, अविनाश नारायण कुलकर्णी वय छप्पन्न, नितीन अमरीश आवटे वय सेहेचाळीस, सर्व राहणार बार्शी तालुका सोलापूर. लता रंगराव जगताप वय अडतीस राहणार जुने घरकुल बेघर वसाहत कागल, वैशाली गुरुवार घोडके व सत्तावीस राहणार राजेंद्र नगर कोल्हापूर, पूजा सचिन पाटील राहणार हुपरी तालुका हातकणंगले, कृष्णा तुकाराम चौगुले वय पासष्ट राहणार एकोंडी तालुका कागल. ही कारवाई मध्यरात्री एक वाजता कागल पोलिसांनी केली आहे. आरोपींकडून मद्य व किमती मोबाईल जप्त केले आहेत. पुढील तपास कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार करीत आहेत.